नवभारत शिक्षण मंडळ सांगली संचलित शांतीनिकेतन स्कूल ऑफ करिअरतर्फे पोलीस भरतीपूर्व प्रशिक्षण बॅच एक ऑक्टोबरपासून सुरू होत आहे. संचालक गौतम पाटील व उपसंचालक डी एस माने यांच्या मार्गदर्शनाखाली सुरू होणाऱ्या या केंद्रामध्ये लेखी व मैदानी प्रशिक्षणाची संपूर्ण सोय उपलब्ध करून दिली जाणार आहे. पोलीस दलात प्रवेश घेऊ इच्छिणाऱ्या युवक युवतींसाठी तज्ज्ञ व अनुभवी शिक्षकांमार्फत लेखी तयारी, शारीरिक तालीम, नियमित सराव, शंका निरसन सत्र, वैयक्तिक व सामाजिक समुपदेशन, टार्गेट स्टडी टाइमटेबल, सुगम ग्रंथालय तसेच ग्राउंड डेमो आदी सुविधा दिल्या जाणार आहे. त्याचबरोबर नियमित टेस्ट सिरीज व निवासाची उत्तम सोयही उपलब्ध करून दिली जाणार आहे. शांतीनिकेतन स्कूल ऑफ करिअरमध्ये आत्तापर्यंत पी एस आय, कोर्ट लिपिक, पोलीस शिपाई अशा विविध परीक्षांमध्ये अनेक विद्यार्थी यशस्वी झाले आहेत. यावर्षीही मर्यादित जागेत प्रशिक्षण बॅच सुरू होणार असल्याने इच्छुक विद्यार्थ्यांनी तत्काळ संपर्क साधून प्रवेश निश्चित करून घ्यावा, असे आवाहन केंद्र संचालक विनय कुमार हणसे यांनी केले आहे.
ज्या उदात्त हेतूने प्राचार्य बी बी पाटील साहेबांनी नवभारत शिक्षण मंडळाची स्थापना केली आणि सांगलीमध्ये शांतिनिकेतन लोकविद्यापीठाची स्थापना करून ग्रामीण भागातील आणि सांगलीच्या परिसरातील तरुणांना स्वावलंबी आणि आत्मविश्वासू बनवण्यासाठी प्रयत्न केला, तोच आधार घेऊन नवभारत शिक्षण मंडळाचे संचालक गौतम पाटील गौतमभाऊ पाटील यांनी एक पाऊल पुढे टाकून शांतिनिकेतनच्या परिसरामध्ये शांतिनिकेतन स्कूल ऑफ करिअर या शाखेची सुरुवात केली, त्याची स्थापना केली. या नावातच अभिप्रेत असं आहे की शांतिनिकेतन स्कूल ऑफ करिअर म्हणजे विद्यार्थ्याला केवळ स्पर्धा परीक्षेसाठी तयार न करता तो एक आदर्श नागरिक म्हणून स्वतःच्या पायावर स्वावलंबीपणे कसा उभा राहील यासाठी प्रयत्न करणे हा या शांतिनिकेतन स्कूल ऑफ करिअरचा मुख्य हेतू आहे. आणि त्यां गौतमभाऊंच्या मार्गदर्शनाखाली हे केंद्र सुरू होऊन एक वर्षभर झालं. या वर्षभराच्या कालावधीतच जवळजवळ सात विद्यार्थ्यांना स्पर्धा परीक्षेमध्ये यश संपादन करण्यासाठी मार्गदर्शन करण्यात आलं आणि ते सगळे यशस्वी झालेले आहेत. त्यामध्ये मग फौजदार पदावर झालेले आहेत, पोलीस शिपाईच्या पदावर झालेले आहेत, न्यायालयीन लेखनिक पदावर झालेले आहेत. तर हा उपक्रम थोडासा व्यापक करण्याच्या दृष्टीने येत्या एक ऑक्टोबरपासून जी पोलीस भरतीची बॅच सुरू होणार आहे त्यामध्ये निवासाची सुद्धा सोय करण्यात येणार आहे. आता सध्या एक जी बॅच चालू आहे त्यामध्ये त्यांची तयारी पूर्ण झालेली आहे. एक ऑक्टोबरला नवीन बॅच सुरू करत आहोत. या बॅचमध्ये तज्ज्ञ मार्गदर्शक यासाठी पूर्वीपासूनच उपलब्ध आहेत, तज्ज्ञ प्राध्यापक आहेत, शारीरिक चाचणीचं तयार करण्यासाठी तज्ज्ञ क्रीडा शिक्षक आहेत.
आणि हे सर्व एकाच ठिकाणी एकाच परिसरामध्ये मिळण्याचं ठिकाण म्हणजे शांतिनिकेतन स्कूल ऑफ करिअर. आपण बऱ्याच वेळा पाहतो की शारीरिक चाचणीसाठी तयारीसाठी जी विद्यार्थी किंवा जे तरुण रस्त्यावर पळतात, खरं तर रस्त्याच्या एका कडेला पळत असताना धोकाही त्यामध्ये असतो. या सगळ्याचा विचार करता शांतिनिकेतन हे एक असं केंद्र आहे किंवा असं एक ठिकाण आहे की जिथं एकाच ठिकाणी सर्व प्रकारची सोय आणि तीही अद्ययावतरित्या का देता येईल हा विचार करूनच इथे हे स्पर्धा परीक्षेचं केंद्र सुरू झालेलं आहे. त्यामध्ये पोलीस भरती भरतीपूर्व प्रशिक्षणची नवीन बॅच या एक ऑक्टोबरपासून सुरू होत आहे. ही तिसरी बॅच आहे. पहिल्या दोन बॅचमध्ये खूप चांगलं यश मिळाल्यामुळं प्रवेश सुरू झालेले आहेत आणि परिसरातील तरुणांना विनंती आहे किंवा एक सूचना अशी आहे की चांगलं मार्गदर्शन जर मिळायचं असेल तर शांतिनिकेतन स्कूल ऑफ करिअर हा एक एकमेव आणि चांगला पर्याय असं मला वाटतं. धन्यवाद.